होऊन साज गेली अंधार काजळावा, लावून दिवा मी अंधार पाजळा. अशीच मराठी वारसा घेऊन आलेले कवयित्री, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. लक्षात घ्या, मराठी भाषा आणि मराठी भाषेतले विविध पैलू या कवी आणि या सुंदर कवयित्रीच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. वेगवेगळ्या विचारांची देवाणघेवाण इथे होणार आहे. सुरुवातीला यानंतरचे अशीच एक कविता घेऊन धनंजय पाटील इथे येतात, नेरूळ कवी मंडळ. या सर. त्यानंतर
माय मराठी तुझे लेकरू, कुशीत मजला घेई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय मराठीच्या व्यासपीठावर उपस्थित सर्वांना माझा दंडवत. आणि या पहिल्या वहिल्या कवी संमेलनात मी धनंजय पांडुरंग पाटील नेरूळहून आलोय. माझी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे माय मराठी. मराठी माझी माय आहेस, दुधावरची साय आहेस, वात्सल्याची आणि मायेची तू कामधेनू गाय आहेस. बाळा ओठी पहिला शब्द आई तो तूच आहेस. दूध तुझे शब्द रूपाने मला तू पाजले आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. तू शब्दांनी बोलते केलेस, नाती तू जपली आहेस. तू शब्दांनी बोलते केलेस, नाती तू जपली आहेस. भावना माझ्या शब्द देऊनी बोलक्या तू केल्या आहेस. महाराष्ट्राच्या मातीमधूनी रक्त मराठी वाहत आहेस. माझा तुमचा श्वास मराठी, ध्यास मराठी पाहत आहेस. मराठी माझी माय आहेस, तू दुधावरची साय आहेस. शिवबाची गर्जना तू आहेस, सावित्रीचं शिक्षण आहेस, तुकोबांची गाथा आहेस, ज्ञानेश्वरीचं तू अमृत आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. शब्द तुझे जणू सप्तसिंधू, शब्द तुझे जणू सप्तसिंधू, विचार देती सकल बंधू. प्राकृत बोली शहरी प्रमाण, कालानुरूपे तू बदलली आहेस. मराठी माझी तू माय आहेस, दुधावरची साय आहेस. नाट्य लावणी आणि पोवाडा, कविता गाणी ग्रंथ पुराण, लढलीस तू ग खडग घेऊनी, मराठी नेलीस अटकेपार. जिजाऊ, येसुबाई, ताराराणी, अहिल्याबाई ही तूच आहेस. मुक्ताई, जनाई, संत सखू, कान्होपात्रा ही तूच आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. चित्रपट, नाटक, संगीत, कीर्तन, चित्रपट, नाटक, संगीत, कीर्तन, कविता, गाणी, पोवाडा अन भजन, ग्रंथ, पुराण, अभंग, कथाकथन, मनामनातून कणाकणातून साहित्य सिंधू तू वाहत आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय.
मराठी माझी माय आहे, दुधावरची साय आहे. मला दोन ओळी त्यांच्यासाठी सांगाव्याशा वाटतात की कविता कुठेतरी तुम्ही ऐकली असतील, मला वाटतं पहिली ते दहावीला होती, दहावीच्या आतच. आई तुझं लेकरू येड ग कोकरू, रानात फसलंय, रस्ता चुकलाय, सांग मी काय करू, सांग मी काय करू. ही कविता ज्यावेळेस मराठीच्या शिक्षिका शिकवत होत्या, त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत लक्ष दिलं, ती कविता त्यांना समजली. तसंच आता धनंजय सरांनी मराठी तिथपर्यंत नेऊन ठेवलं असं वाटत होतं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आपण मराठीची हे करतोच आहे. वास्तविक पाहता इथं बसलेल्या 80% लोकांची मुलं मला वाटतं अजूनही इंग्लिश मिडियम. वकील आहे म्हणून आम्हाला डॉक्युमेंटरी करावी लागते. माझ्याकडे आहेत केसेस पुण्यातल्या आहेत. 30%, 30 पण नाही, आता मला वाटतं 20% मुलं.